कऱ्हा नदी वाचवा, कऱ्हा नदी वाचवा,
पुरंदर वाचवा, पुरंदर वाचवा.
पुरंदर विमानतळ आणणाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
लढेंगे, लढेंगे, जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है.
जीतेंगे, जीतेंगे.
जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
लढेंगे,
जीतेंगे.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. पर्यावरण दिनी पुरंदर विमानतळ विरोधातील प्रकल्पग्रस्तांचे अभिनव आंदोलन, जल आंदोलन, वृक्षारोपण, मातीपूजन करीत विमानतळास दर्शविला विरोध. पुरंदर विमानतळाला होणारा विरोध हा अधिकाधिक तीव्र होताना दिसत आहे. आज पाच जून रोजी पर्यावरण दिनाचे औचित्य साधत पुरंदर विमानतळ प्रकल्पग्रस्तांनी अभिनव आंदोलन करीत विमानतळाचा विरोध दर्शवला. पर्यावरण दिनाचे औचित्य साधत विमानतळ बाधित सात गावातील प्रकल्पग्रस्तांनी एकत्रित येत पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण येथे कऱ्हा नदी पात्रातील पाण्यात जलपूजन करत कऱ्हा वाचवा, पुरंदर वाचवा, विमानतळ हटवा अशी मागणी केली. पर्यावरण दिनी पुरंदरची भूमी, पाणी व पर्यावरण रक्षणासाठी या आंदोलनाच्या माध्यमातून जागर करण्यात आला. या आंदोलनात पुरंदर तालुक्यातील निसर्गप्रेमी, शेतकरी, तरुण, ग्रामस्थ सहभागी झाले होते. पुरंदर विमानतळ प्रकल्पामुळे नष्ट होणाऱ्या पर्यावरणासंदर्भात जनजागृती आज पाच जून दोन हजार पंचवीस रोजी पर्यावरण दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील नागरिकांनी एकत्र येऊन शांततेच्या मार्गाने आंदोलनात्मक उपक्रम राबवले. यामध्ये जल आंदोलन करीत पुरंदर तालुक्यातील कुंभारवळ येथे कऱ्हा नदीच्या तीरावर जलपूजन करून नदी म्हणजे जीवनवाहिनी हे प्रत्यक्ष कृतीतून अधोरेखित करण्यात आलं. तसेच पुरंदर तालुक्यातील एखतपूर मुंजवडी गावातील गायरान परिसरात सात हजार झाडांची वृक्ष लागवड करण्याचा संकल्प करीत प्रातिनिधिक स्वरूपात वड, पिंपळ, उंबर, कडुनिंब यासारख्या पर्यावरणीय दृष्ट्या महत्त्वाच्या देशी वृक्षांची निवड करून विमानतळ बाधित प्रकल्पग्रस्तांकडून वृक्षारोपण करण्यात आलं. यासोबतच माती आंदोलन करीत कुंभारवळण चौकात शेतकऱ्यांनी आपल्या शेतमातीचे पूजन करून माती हीच खरी आई असा भावनिक संदेश दिला. एकंदरीतच दोनच दिवसांपूर्वी पुरंदर विमानतळ विरोधातील आंदोलकांनी सासवड शहरातील चौकामध्ये पोस्टर आंदोलन केलं होतं. कलम एकशे चव्वेचाळीस पुणे जिल्ह्यात लागू आहे. तेरा जूनपर्यंत जमावबंदीचे आदेश आहे. पाच माणसा पाच नागरिकांपेक्षा अधिक नागरिकांनी आंदोलकांनी एकत्र येऊन आंदोलन करण्यास मज्जाव आहे. याला गनिमी काव्याने बगल देत पुरंदर विमानतळ विरोधातील आंदोलकांनी आज पुन्हा एकदा कलम एकशे चव्वेचाळीसला गनिमी काव्याने बगल देत जल आंदोलन, वृक्षारोपण आणि मातीपूजन आंदोलन केलं. एकंदरीतच अतिशय अभिनव पद्धतीने पुरंदर विमानतळ विरोधातील आंदोलक आंदोलन करीत आहेत. आता आपण पुरंदर विमानतळ विरोधातील आंदोलकांनी आज जे आंदोलन केलं त्या बाबतीत पुरंदर विमानतळ बाधित पुरंदर विमानतळ विरोधातील आंदोलकांच्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकणार आहोत.
आज पाच जून आहे. पाच जून म्हणजे जागतिक पर्यावरण दिवस आहे. या पर्यावरणाच्या दिनाचं निम औचित्य साधून आम्ही ही जी करा नदी कऱ्हामाई आहे ही येणाऱ्या विमानतळामुळे ही प्रदूषित होणार नाही, दूषित होणार आहे. हे दूषित न होण्यासाठी हे आम्ही आंदोलन करतोय की येणाऱ्या काळामध्ये याचं पाणी याचं पाणी शेतीसाठी वापरलं जावं, त्याचा उपयोग झाला पाहिजे शेतीसाठी, म्हणून हे आंदोलन करतोय. विमानतळामुळे नदी कशी प्रदूषित होईल? विमानतळामुळे येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, हॉटेलिंग असेल किंवा बाकी लॉजिस्टिक पार्क असेल, त्याची जी घाण आहे ती सगळी या नदीपात्रामध्ये सोडली जाणार आहे. आपण पुण्याची जर करा मुळा मुठा पाहिलं तर आजूबाजूला जे काय वस्ती झाली, जे काय हॉटेल्स उभे राहिले आहेत, त्याच्यामुळे जे काही नदी प्रदूषित झाली आहे ती आमची ही नदी प्रदूषित प्रदूषित न होणे होणे हा याच्या मागचा उद्देश आहे.
कारण की खरं तर हा प्रकल्प ज्यावेळी आमच्यावरती या सरकारने लादला, आम्ही वारंवार या ठिकाणी तीव्र विरोध करतोय. विविध सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते या ठिकाणी येतात. आपण आज ठिकाणी राज्यातील असेल किंवा केंद्रातील मंत्र्यांचा या ठिकाणी निषेध करतोय. पण मला आज या करामातेच्या किनारी खऱ्या अर्थानं तालुक्यातील सगळ्या नेत्यांना प्रश्न विचारायचा आहे की जर या सात गावांसोबत तुम्ही नसताल, आज साती गावच्या सरपंचांवरती गुन्हे दाखल होत आहेत, आज साती गावातील नागरिक लढतायत, परंतु सात गावातले पुढारी आज गेलेत कुठं? आणि तुम्हाला जर या सात गावांचा खरा विचार नसेल तर याच करा नदीच्या तीरावरती तुम्ही आमच्या या सात गावातील लोकांचं आणि सात गावांचं श्राद्ध घाला, जेणेकरून तुम्हाला जर आमची तळमळ कळत नसेल तर आम्ही दाद मागायची कोणाकडे, हा देखील प्रश्न या ठिकाणी आम्हाला विचारावासा वाटतो. शासन दरबारी काम करत असताना आज कुठल्याही प्रकारचं नेतृत्व नसताना ज्यावेळी निवडणुका येतील, निवडणुकांचा पाऊस होईल, त्यावेळी फक्त बेडकांसारखे उभे राहणारे नेते आज तुम्ही बघा या आंदोलनात कुठल्याही प्रकारचे पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हे हे असतील किंवा स्थानिक भागातील नेते असतील, हे कुठलेही यासाठी येत नाहीत. आंदोलन असेल त्यावेळेस कुठलाही नेता या ठिकाणी येत नाही. मात्र मंचावरती भाषण करताना, मताची भीक मागताना हे सगळे येतात. म्हणून या करामाईच्या तीरावरती आम्ही आज या ठिकाणी जल आंदोलन करून या सरकारचा आणि या विमानतळ आणणाऱ्या लोकांचा जाहीर असा निषेध करतोय.
सरकारला माझं एकच सांगणं आहे की ह्या कराबाईमध्ये येऊन उभी राहणं, आम्हाला ह्या जाग्यात कधी न येणारी ही मशानभूमी एवढी भीतीची असताना तरी सुद्धा आम्ही एवढी आज हातातली कामं सोडून मी आज उपाशी तापाशी इथपर्यंत आली आहे. कशासाठी आले की आमची आई वाचावी म्हणून. ह्या कराबाईला आम्ही इतकं पवित्र मानतो ना, की कितीतरी लोक बाहेरून ह्या क- कराबाईचं स्नान करायला येतात आणि इतकं पवित्र अख्ख्या देशातल्या नदींच्या पेक्षा ही थोर नदी आहे. मग हिला जर तुम्हाला वाचवायची नसेल तर आम्हाला तरी जगून काय फायदा आहे आमचा, आणि कशासाठी राहायचं? अहो ह्या कराबाईच्या जीवावर आम्ही कितीतरी कितीतरी कुटुंबजण कितीतरी गावं जगलेली येतात. आज ह्या घराबाईचं पाणी तिला जर पूर आला तर आम्ही तिचा पूर बघायसाठी एवढं हातातलं काम सोडून येतो की आम्हाला दिलासा मिळतो तिला पूर आला की पावसाच्या पाण्याचा. मग आम्ही आज तिच्या जीवावर जगणारी माणसं ना, आम्हाला जर उद्ध्वस्त करत तर त्या बाईने काय करायचं? मी आज आम- कुटुंब हातावर पोट भरून किंवा काही कशी का व्हायना पण माझं मी परपंच चालवते आणि मुलांचं बागावते.
करा नदी वाचवा, करा नदी वाचवा,
पुरंदर वाचवा, पुरंदर वाचवा.
पुरंदर विमानतळ आणणाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय, जीतेंगे जीतेंगे.
लढेंगे लढेंगे जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है, जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है, जीतेंगे.
लढेंगे.